लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सुमारे 7 वर्षांपूर्वी नाशिक शहराजवळच्या एका खेडालगतच्या फार्म हाऊसमध्ये झालेल्या रंगारंग पार्टीत 1993च्या Mumbai बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता हा नाचत होता. त्यासोबतच shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर हे देखील नृत्य करताना दिसत असल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. याबाबत आता बडगुजर यांची पोलीस चौकशी सुरू आहे. गुन्हे शाखेचे एक पथक लवकरच पुणे येथील येरवडा कारागृह गाठणार असून येथे सलीम कुत्ताचा जबाब पोलिसांकडून घेतला जाणार आहे, अशी माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. नाशिक शहरात पार्टी नेमकी कशा निमित्ताने कुणी आयोजित केलेली होती हे अद्यापही पोलिसांसमोर आलेलं नाही. बडगुजर काही प्रश्नांची उत्तरे देतात तर काही उत्तरांसाठी पोलिसांकडे वेळ मागतात. यामुळे साशंकता निर्माण झाली आहे. काही उत्तरे देतानाही त्यांनी सावधगिरी बाळगली आहे. यामुळे त्यांच्याकडून अपेक्षित असे समाधानकारक सहकार्य चौकशीत मिळत नसल्याची पोलीस वर्तुळात चर्चा आहे. यामुळे पोलीस आता कागदोपत्री भक्कम असे पुरावे संकलित करत असून सलीम कुत्ताचा जबाब नोंदवण्यासाठी येरवडा कारागृहात एक पथक लवकरच जाण्याची दाट शक्यता आहे. 2016 साली बडगुजर यांना एका कार्यक्रमात राडा घालून मारहाण केल्याप्रकरणी पोलिसांकडून अटक करण्यात आली होती. त्यांच्यासह 9 संशयितांविरोधात Mumbai नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला होता. यावेळी न्यायालयानं त्यांची मध्यवर्ती कारागृहात रवानगी केली होती. साधारणतः आठवडाभर बडगुजर यांना कारावास भोगावा लागलेला होता. जिल्हा आणि सत्र न्यायालयानं 13 एप्रिल 2016 साली 20,000च्या जात मुचलक्यावर सशर्त जामीन मंजूर केलेला होता. तर नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात आरोपी सलीम कुत्ता आणि बडगुजर यांची ओळख झाली हे चौकशीत समोर आलेलं आहे. ते ओळख झाल्यानंतर किती वेळा भेटले? सलीम कुत्ता हा आरोपी आहे तर बडगुजर हे न्यायालयीन कोठडीत होते, तर मग या दोघांची कारागृहात एकमेकांसोबत ओळख कशी झाली, याबाबत गुन्हे शाखेचे पोलीस कारागृह प्रशासनाकडून माहिती घेणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.